आणि एक गझल वाचणार आहे मी. जुने शेर आहे की कुठे पक्षी कुठे झाडी कुठे तेथे झरे आता, कुठे पक्षी कुठे झाडी कुठे तेथे झरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता, जिथे भेटायचो आपण तिथे झाली घरे आता. आणि एक मतला आणि शेर आहे की ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, घाव काळोखावरी आहोत आपण. ज्योत छोटीशी जरी आहोत आपण, घाव काळोखावरी आहोत आपण. बोलली ती अन मला वाटून गेले, बोलली ती अन मला वाटून गेले, वेगळे कोणीतरी आहोत आपण, वेगळे कोणीतरी आहोत आपण. एक वारा भेटला माहीत झाले, एक वारा भेटला माहीत झाले, एक सुंदर बासरी आहोत आपण, एक सुंदर बासरी आहोत आपण. आणखी मतला आणि शेर की बंद दिवसाच्या घराचे दार होताना, बंद दिवसाच्या घराचे दार होताना, रोज आठवतो तुला अंधार होताना, रोज आठवतो तुला अंधार होताना, सोबती होतीस माझ्या तू उन्हाळाभर, पण आता नाहीस हिरवेगार होताना. परत मतला आणि शेर आणि मग गझल ऐकवतो आणि थांबतो की आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आयुष्याला आमच्या हिरवे हिरवे केले, आमच्यासाठी तू जन्माचे खुरपे केले, आमच्यासाठी तू जन्माचे खुरपे केले. तू येणार कळाले तेव्हा वेडा झालो, तू येणार कळाले तेव्हा वेडा झालो, मी माझ्या साऱ्या देहाचे डोळे केले, मी माझ्या साऱ्या देहाचे डोळे केले, आणि त्यांच्या तत्वांच्याच नेमके उलटे केले, त्यांच्या तत्वांच्याच नेमके उलटे केले, ज्यांचे ज्यांचे आम्ही येथे पुतळे केले. आणि एक आवडती गझल म्हणून मी थांबेल की ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली, एक वीट अन त्यावर विठ्ठल मूर्ती सुचली, एक वीट अन त्यावर विठ्ठल मूर्ती सुचली, अभंग रचना कुणास सुंदर इतकी सुचली, अभंग रचना कुणास सुंदर इतकी सुचली, ज्याची हिंमत पक्की तो हा डोंगर चढला, ज्याची हिंमत पक्की तो हा डोंगर चढला, ज्याची हिंमत खचली त्याला खाई सुचली, ज्याची हिंमत खचली त्याला खाई सुचली. आणि शेर बघा की आधी पोपट सुचला फांदीवर बसलेला, आधी पोपट सुचला फांदीवर बसलेला, मग फांदीवर हिरवी हिरवी कैरी सुचली, मग फांदीवर हिरवी हिरवी कैरी सुचली. आणि हा शेर की टेबलवरती होती तोवर वाचायाचो, टेबलवरती होती तोवर वाचायाचो, उगीच पुस्तकांसाठी ही अलमारी सुचली, उगीच पुस्तकांसाठी ही अलमारी सुचली. आणि एक उदासी पहाड बनून उभी राहिली, एक उदासी पहाड बनून उभी राहिली, पहाडात त्या मज बुद्धाची लेणी सुचली. एक उदासी पहाड बनून उभी राहिली, पहाडात त्या मज बुद्धाची लेणी सुचली. आणि शेवटचा शेर यातला की फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, फक्त मिठीने एका भांडण मिटले असते, गोष्ट मला ही वेळेवर का नाही सुचली, गोष्ट मला ही वेळेवर का नाही सुचली, ज्याची ओंजळ भरली त्याला कणगी सुचली, ज्याची मूठ रिकामी त्याला चोरी सुचली. धन्यवाद.
एक दोन दोन रचना एकत्र
<laughs>
आम्ही आहोत मोठी फॅन इथे उभे असताना आम्हाला काय नाही.
एक हा एक ऐकवतो बालाजी सर, ऐकू.
मॅडम, निरोप निरोप देते.
की बुडणाऱ्याचा हात कुणाला दिसतो आहे, बुडणाऱ्याचा हात कुणाला दिसतो आहे, जो तो ज्याचे त्याचे मासे धरतो आहे, जो तो ज्याचे त्याचे मासे धरतो आहे. सिग्नल हिरवा होण्यावर सगळ्यांचे डोळे, सिग्नल हिरवा होण्यावर सगळ्यांचे डोळे, मी आहे जो चंद्र टपोरा बघतो आहे. बुडणाऱ्याचा हात कुणाला दिसतो आहे. आणि गझल की संबंध कधी मी अपुला कोणाला सांगत नाही, संबंध कधी मी अपुला कोणाला सांगत नाही, पण गंध तुझ्या प्रेमाचा काळजात मावत नाही, पण गंध तुझ्या प्रेमाचा काळजात मावत नाही. एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, एकदा तुला जो बघतो तो डोळस उरतो कोठे, जो पाहत नाही तुझला तो काही पाहत नाही, जो पाहत नाही तुझला तो काही पाहत नाही. शेर बघा की सूर्याच्या भोवती फिरते ही धरती किती युगांची, सूर्याच्या भोवती फिरते ही धरती किती युगांची, हा सूर्य मिठी एखादी देऊन का टाकत नाही, हा सूर्य मिठी एखादी देऊन का टाकत नाही. एखाद्या खडकामधून जन्माला येते लेणे, एखाद्या खडकामधूनही जन्माला येते लेणे, एखाद्या खडकावरती रेषाही उमटत नाही. एखाद्या खडकावरती रेषाही उमटत नाही. आणि सगळ्या कवींचा शेर मला वाटतो हा, की मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो. मी रात्र रात्र कवितेच्या पाण्यावर वाहत असतो. मी दिवस दिवस कुठल्याही काठाला लागत नाही. मी दिवस दिवस कुठल्याही काठाला लागत नाही. धन्यवाद.